नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे 18 फेब्रुवारी 2025 आणि आज आपण आजचे कापूस बाजारभाव पाहणार आहोत. आज बाजारभाव कशा पद्धतीने आहेत, किती मंदी आहे, किती तेजी आहे आणि कोणत्या राज्यामध्ये भाव आज बदललेले आहेत याची संपूर्ण अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल आणि तुम्हाला जर कापूस बाजारभावाची अचूक अपडेट रोज पाहिजे असेल तर आजच आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, आपण गेल्या 8 दिवसापासून पाहतोय मार्केटमध्ये चांगली तेजी आपल्याला पाहायला मिळते आणि आता जी अपडेट या आठवड्यामध्ये येते तर या आठवड्यामध्ये थोडासा चढ उतार आपल्याला पाहायला मिळू शकतो. सध्या तरी मार्केटमध्ये कोणतीही मंदी आपल्याला पाहायला मिळत नाही, तेजीमध्ये मार्केट आहे, त्यामुळं रेट चांगले आहेत. तर आज काय रेट झाले आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर शेअर नक्की करा. तर आपल्याकडे मार्केट आजही स्टेबल आहे. मार्केटमध्ये फारशी काही वाढ आपल्याला आज दिसत नाहीये, परंतु मार्केटमध्ये मंदी बिलकुल नाहीये, मार्केटमध्ये तेजी चांगली आहे. तर आजचा रेट जो आहे हा 53,200 रुपये एवढा झालेला आहे. तेजी असल्यामुळं मार्केटमध्ये देवाणघेवाण चांगली झाली आहे, परंतु रेट फक्त चढले नाहीयेत. तर आजही आपल्याला 6,800 रुपये स्थानिक दर पाहायला मिळेल. त्यासोबतच अकोला किंवा अकोट बाजार समिती असेल किंवा अकोला जिल्ह्याजवळचे इतर जिल्हे जे असतील तर अशा ठिकाणी आपल्याला 7,500 रुपयापर्यंत दर जो आहे हा पाहायला मिळणार आहे. आता इतर राज्यांमध्ये बऱ्यापैकी वाढ झालेली आहे आणि त्यामुळेच मी म्हणतोय की मार्केटमध्ये अजूनही तेजी आहे. तर कोणत्या राज्यामध्ये किती भाव झाले? तर राजस्थानमध्ये 53,500 रुपये एवढा दर झाला आहे, म्हणजे मार्केटमध्ये सर्वसाधारण 7,500 रुपये सरासरी दर तिथे चालू आहे. मध्य प्रदेशमध्ये 53,200 रुपये आणि आज फारसा काही बदल तिथं झालेला नाहीये. त्यानंतर कर्नाटका, तेलंगणामध्ये सुद्धा मार्केटमध्ये आज बदल नाहीये, 53,200 रुपये एवढं मार्केट आहे. मार्केटमध्ये तेजी आहे, मंदी बिलकुल नाही, कारण मंदी असती तर मार्केटमध्ये उतार आज झाला असता. त्यानंतर ओडिसामध्ये सुद्धा मार्केट स्टेबल आहे, पण 3 राज्यांमध्ये मार्केट आज पुन्हा वाढलेलं आहे आणि म्हणून मी तुम्हाला तेजी हा शब्द वापरलाय. तर गुजरातमध्ये आज 100 रुपयांनी मार्केट वाढले, जे 53,600 रुपयाचं कालचं मार्केट होतं तर आज 53,700 रुपये एवढं झालंय. त्यानंतर पंजाब आणि हरियाणा, तर पंजाब आणि हरियाणा या दोनही राज्यामध्ये आजही 100 रुपये वाढलेत. 53,600चं मार्केट 53,700 रुपये एवढं झालेलं आहे. तर एकंदरीत जर विचार केला तर आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये 6,800 ते 7,500, सरासरी 6,800 6,900 हा दर आपल्याला पाहायला मिळेल. आणि अकोला, यवतमाळ हे जे जिल्हे असतील तर अशा ठिकाणी 7,400, 7,500, 7,300 अशा पद्धतीने दर पाहायला मिळेल. तर एकूण आपल्या महाराष्ट्रामध्ये बाजारभाव जे आहेत हे बदलते आहेत, परंतु आजच्या दिवशीही 3 राज्यांमध्ये म्हणजे गुजरात, पंजाब आणि हरियाणा या तीनही राज्यांमध्ये 100 रुपयांनी वाढ झाल्यामुळं अजूनही तेजी कायम आहे. आता आपण वाट पाहायची पुढच्या 2-3 दिवसाची. जर मार्केटमध्ये उतार होत असेल किंवा मार्केट जर उतरलं तर एक आठवडा जवळजवळ मार्केट जे आहे हे मंदीमध्ये जाणार आहे आणि त्याच्यानंतर पुन्हा तेजी आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, अशाच कापूस बाजारभावासाठी आजच आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. धन्यवाद.